नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्याबद्दल. मराठा साम्राज्यातील अनेक कर्तबगार पुरुषांनी आपल्या कर्तृत्वाने व पराक्रमाने इतिहासामध्ये आपले नाव अजरामर केलेले आहे. त्यापैकी एक नाव आहे सरसेनापती खंडेराव दाभाडे. खंडेराव दाभाडे हे येसाजी दाभाडे यांचे ज्येष्ठ पुत्र. येसाजी दाभाडे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेवेमध्ये होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत खंडेराव दाभाडे हे स्वराज्य कार्यात सामील झाले. मात्र त्यांचा थेट उल्लेख सोळाशे एक्क्याण्णव साली छत्रपती राजाराम महाराज यांनी ज्यावेळी जिंजीस प्रस्थान केले त्यावेळी आढळतो. कारण खंडेराव दाभाडे हे अगदी सुरुवातीपासूनच छत्रपती राजाराम महाराजांबरोबर इतर सहकाऱ्यांसहित जिंजीच्या प्रवासामध्ये होते व या प्रवासात खंडेराव यांनी राजाराम महाराजांना मोलाची साथ दिली. सोळाशे शहाण्णव साली खंडेराव दाभाडे यांनी स्वराज्यासाठी दिलेले योगदान पाहून छत्रपती राजाराम महाराज यांनी त्यांना तळेगाव दाभाडेजवळील इंदुरी हे गाव इनाम म्हणून दिले आणि सोळाशे अठ्ठ्याण्णव साली खंडेराव यांना जुन्नर व इतर भागांची सरपाटीलकी प्राप्त झाली. छत्रपती राजाराम महाराज जिंजीहून परत आल्यावर त्यांनी खंडेराव दाभाडे यांना सेना धुरंधर हे पद आणि पोशाख, निशाण आणि जरीपटका प्रदान करून गुजरात व बागलान प्रांतावर मोहिमेस पाठवले. कालांतराने खंडेराव दाभाडे यांना छत्रपती राजाराम महाराजांनी पुणे, अकोले आणि जावळे या महालांची सरपाटीलकी आणि इतर काही प्रांतांची सरदेशमुखी प्रदान केली. छत्रपती शाहू महाराज मोगलांच्या कैदेतून स्वराज्यात पुन्हा आल्यानंतर स्वराज्याचे वारस या नात्याने खंडेराव दाभाडे छत्रपती शाहू महाराजांच्या पक्षामध्ये सामील झाले. खंडेराव दाभाडे यांनी ताराराणींच्या पक्षात पुन्हा यावे यासाठी चंद्रसेन जाधव यांनी पुष्कळ प्रयत्न केले, मात्र त्यांना यामध्ये यश आले नाही. सतराशे सतरा साली छत्रपती शाहू महाराजांनी खंडेराव दाभाडे यांना सेनापती पद बहाल केले व हे पद खंडेराव दाभाडे यांच्यापासून त्यांच्या घराण्यात कायमस्वरूपी झाले. दिल्लीच्या बादशहाने दख्खनचे सुभेदार सय्यद बंधूंमधील सुभेन हुसेन अली याच्या विरोधात छत्रपती शाहू महाराजांकडे मदत मागितली. त्यावेळी शाहू महाराजांनी ही जबाबदारी खंडेराव दाभाडे यांच्यावर सोपवली. त्यानुसार खंडेराव यांनी खानदेश आणि गुजरातवर स्वाऱ्या करून हुसेन अलीचा रस्ता अडवून धरला. हुसेन अलीने खंडेराव यांच्यावर फौज पाठवली असता खंडेराव यांनी आपल्या सैन्यासहित हुसेन अलीच्या सैन्यास एका ठिकाणी गाठून कापून काढले. चोवीस एप्रिल सतराशे सतरा साली हुसेन अलीने पुन्हा आपले सैन्य तयार करून खंडेराव यांच्यावर पाठवले. त्यावेळी खंडेराव यांनी निंबाळकर आणि सोमवंशी या सरदारांच्या मदतीने हुसेन अलीचा कायमचाच बंदोबस्त करून टाकला.
सय्यद बंधूंचा हस्तक असलेल्या अमल अली आणि निजाम यांच्यामध्ये सतराशे वीस साली बाळापूर येथे लढाई झाली. त्यावेळी सर सय्यदांनी छत्रपती शाहू महाराजांकडे मदत मागितली. त्यावेळीसुद्धा खंडेराव दाभाडे या मोहिमेवर गेले होते. सतराशे पंचवीस व सतराशे सव्वीस या वर्षांदरम्यान कर्नाटक येथे झालेल्या स्वारीत फत्तेसिंग भोसले यांच्यासहित खंडेराव दाभाडे सहभागी झाले होते. खंडेराव दाभाडे यांनी आपल्या पराक्रमाने वसई ते सुरत हा कोकणातील प्रदेश काबीज केला. एका पत्रामध्ये खंडेराव यांच्याबद्दल शाहू महाराजांनी बडे सरदार मातब्बर, कामकरी हुशार होते असा उल्लेख केलेला आढळतो. खंडेराव दाभाडे यांनी आपल्या पराक्रमाने मराठा साम्राज्याच्या वाढीमध्ये मोलाचा हातभार लावल्याने छत्रपती शाहू महाराजांच्या अत्यंत जवळच्या माणसांमध्ये त्यांची गणना होत असे. खंडेराव दाभाडे एकदा आजारी असताना स्वतः शाहू महाराज त्यांना भेटण्यासाठी आले होते. खंडेरावांचे सतराशे एकोणतीस साली वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या मागे त्यांच्या वीरपत्नी उमाबाई आणि त्र्यंबकराव, यशवंतराव आणि बाबूराव हे तीन पुत्र होते. खंडेराव यांचे त्र्यंबकराव हे पुत्रसुद्धा वडिलांप्रमाणेच पराक्रमी होते. खंडेराव यांनी आपल्या पराक्रमाने मराठा साम्राज्याची अमूल्य सेवा केल्याने छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांना त्यांच्या कार्याचे वेळोवेळी योग्य इनाम दिले. खंडेराव यांनी स्वकर्तृत्वावर तब्बल तीनशे पंच्याण्णव गावांची सरपाटीलकी म्हणजे सातशे गावांची सरदेशमुखी प्राप्त केली होती व एवढी इनामे क्वचितच कुणा वतनदारांना प्राप्त झाली असावीत. तर मित्रांनो, ही होते खंडेराव दाभाडे यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय माहिती आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.